उचला. हा, राईट राईट पाय उचला.
हा
राईट पाय पकडा, सपोर्टसाठी घ्या वाटलं इथे हात पकडा ना. हा हा अजून वरती जात नाहीये.
एवढा त्याच्यावर नाही जात, नाही जात.
ओके, थोडंच पाय उठतं. ठीक आहे, दुसरा पाय उचला.
हा जातो.
तो बऱ्यापैकी वर जातो. ओके, ठीक आहे. हा त्रास आता कधीपासून आहे?
हे तेच आता पाच सहा महिने होऊन गेले त्या.
हा लेफ्ट पाय, हा हा व्यवस्थित जातोच.
हम्म हम्म हा जातो.
हा, आता आफ्टर ट्रीटमेंट राईट पाय पहिल्यापेक्षा किती वरती आला?
हा हा एवढा आहे. हा, बऱ्यापैकी आलाय.
बऱ्यापैकी वरती आला. पहिले एवढं वरती येत नव्हता, बरोबर?
नाही नाही. हा.
बऱ्यापैकी वर आला. हा आफ्टर ट्रीटमेंटचा आहे. Thank you very much, thank you very much. जय हिंद मित्रांनो, वंदे मातरम, भारत माता की जय, जय जय श्रीराम. आपल्या समोर एक ताई बसलेले आहेत, विरारवरून आले आहेत. काय त्रास होता, किती त्रास होता आणि आता उपचारानंतर त्यांना काय फरक आहे जाणून घ्या. ताई नमस्कार, आपलं शुभ नाव?
नमस्कार. रेखा बाबर.
हा, रेखाताई, तुम्हाला काय त्रास होता आणि किती दिवसांनी माहिती द्या प्लीज.
पाय उचलत नव्हता आणि फ्रोज हे हा फ्रोझन शोल्डर हा पूर्ण हा
हां, फ्रोझन शोल्डर सारखा इश्यू होता. ओके, ठीक आहे. आणि हा त्रास एकंदरीत किती टायमापासून होता तुम्हाला?
एक वर्ष.
एक वर्ष झालं. मग त्याच्यासाठी काय उपचार वगैरे तुम्ही ट्राय